कोकणातील तिरुपती म्हणून ख्याती असलेल्या sindhudurg जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुक्यातील आरवली येथील श्रीदेव वेतोबा मंदिराचा वर्धापन दिन सोहळा हजारो भाविकांच्या गर्दीत संपन्न झाला. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक या राज्यातील हजारो भाविक वेतोबा चरणी यावेळी लीन झालेले पाहायला मिळाले. नवसाला पावणारा देव अशी ख्याती असून भाविक भक्त केळ्यांच्या घडाचा नवस यावेळी बोलतात आणि तो फेडतात. भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या श्रीदेव वेतोबाचा वर्धापन दिन सोहळा कार्यक्रम 4 दिवस चालणार आहे.
आज वेतोबाचा वर्धापन दिन आहे आणि भाविकांनी बऱ्याच प्रमाणात मोठी गर्दी केलेली आहे. एक भाविकांचं आणि वेतोबाच्या भक्तांचं हे श्रद्धास्थान असल्यामुळे आणि आज रविवार सुट्टीचा दिवसही असल्यामुळे भाविकांनी प्रचंड प्रमाणात गर्दी केलेली आहे. केळ्याचा घडाचा हा एक विशेषतः वेतोबाला केळ्याचा घड हा प्रिय आहे आणि त्यामुळे केळ्याचा घडाचा नवस बोलला जातो आणि केळ्याचा घडाचा नवस किंवा देवाला अर्पण म्हणूनही केळी दिली जातात. साधारणतः पूर्वीच्या काळात या भागात केळ्यांची लागवड आणि केळी ही विशिष्ट प्रमाणात या ठिकाणी केली जात होती आणि त्यामुळे वेतोबाला एक विशिष्ट जातीचा केळ्याचा नवस देण्याच्या पूर्वीपासून प्रथा आहे आणि ती प्रथा आजही या ठिकाणी सुरू आहे.
म्हणजे गावातील सगळं लोकांचं चांगलं व्हावं ह्या इच्छेने तो आजचा दिवस वर्धापन दिवस असून त्या देवाला हा नैवेद्य दुपारी दाखवला जातो.
आणि या नैवेद्यासाठी
नैवेद्यामध्ये डाळ भात, गोड पदार्थ, खीर असे वडे असे पदार्थ असतात आणि ह्याचा हजारो भाविक लाभ घेतात.
हजारो भाविक याचा लाभ घेतात.
ओम नमः पराय शिवात्मने वेतालयन्मा हा वेतोबाचा मूल मंत्र आहे. आज वर्धापन दिन, आजचा विशेष वर्धापन 28वा वर्धापन दिन आहे. आज पहाटे 4 वाजता श्रीदेव वेतोबाची नौबत झाली आणि इतर भक्तगणांसाठी पहाटे 5 वाजता दर्शनासाठी मंदिर हे खुलं झालं. सकाळपासून ते आतापर्यंत मंदिरात बरेच भाविक आलेले आहेत. मग कर्नाटक असो, गोवा असो, महाराष्ट्रातनं आणि इतर ठिकाणी वेतोबाच्या दर्शनासाठी हे भक्तगण आलेले आहेत. विशेष म्हणजे वेतोबाला हा केळ्याचा घड प्रिय आहे आणि तो केळ्याचा घड देवाला अर्पण करण्यासाठी भाविक आलेले आहेत.
मी देवाच्या दर्शनाला काल मुंबईवरून आलेलो आहे. मी दरवर्षी या देवाच्या दर्शनाला येतो, खास करून वाढदिवसाला येतो, रजा घेऊन येतो मुंबईवरनं आणि जो काही देवाचा घड आहे, नैवेद्य आहे, ते आम्ही त्यांना अर्पण करतो आणि त्याचा आशीर्वाद घेतो. खरंच नवसाला पावतो. खूप अनुभव आहेत माझे या देवाकडे आणि मी श्रद्धेने नेहमी येतो या देवाला.